Tharl ter mag या मालिकेच्या आजच्या सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या एपिसोडमध्ये सायलीनं प्रतिमाच्या अंगावर तिच्या बालपणीची गोधडी पांघरल्यामुळे तिला बालपणीच्या आठवणी अगदी लख्ख आठवू लागतात. तिला पटकन जाग येते तेव्हा समोर पूर्णा आजी आणि सायली यांना पाहून तिला आश्चर्य वाटतं. आजी तिला विचारते की तुला या गोधडीमुळं काय आठवतंय? तेव्हा ती म्हणते की हीच ती गोधडी आहे माझ्या बालपणीची, जी तुम्ही माझ्यासाठी शिवलेली. ही गोधडी घेतल्याशिवाय मला अजिबात झोप यायची नाही. तुम्ही मला तुमच्याकडे घेऊन आला होता. माझ्या आईबाबानंतर तुम्ही स्वतः माझी आई झालात. प्रतिमा पूर्णा आजीच्या कुशीत रडते. प्रतिमेला गोधडीमुळे जुन्या सर्व घटना आठवू लागतात. ती एक एक गोड आठवण सर्वांना सांगू लागते. मग प्रतिमाच्या आठवणी जाग्या झाल्या म्हणून घरात गोडाचं जेवण बनवलं जातं. सायली आणि पूर्णा आजी किल्लेदारांकडून जायला निघतात. सायली बोलते, मधुभाऊ पण असेच बरे होतील. ती मधुभाऊंना पाहण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाते. दुसरीकडे अर्जुन सदाशिवला घरी घेऊन येतो. घरात सर्वांना घडलेला सर्व प्रकार सांगतो. सदाशिवचे प्रताप ऐकून सुभेदारांना आणि प्रियाला धक्का बसतो. प्रिया मनातल्या मनात बोलते, एवढं ऐशारामात राहायला मिळतंय तरी माझ्या बापानं माती खाल्लीच. तिला राग येतो. इकडे सायली मधुभाऊंना बोलते, D N A report match झाला आहे, परंतु सदाशिव आणि मैनावती माझे आईबाबा नाहीत, तुम्हीच माझे आईबाबा आहात. सायली जायला निघते तेव्हा मधुभाऊंची तब्येत अजून खालावते. सायली अर्जुनला फोन करते. तर मित्रांनो, असा आहे आजचा tharl ter mag या मालिकेचा भाग.